मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे कोण आलं कोण गेलं. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. कोण आलं कोण गेलं, कोण आलं कोण गेलं, हे काय वेगळं झालं. कोण आलं कोण गेलं, हे काय वेगळं झालं. हिरव्या जंगलात प्राणी पक्षी, हिरव्या जंगलात प्राणी पक्षी नवीनच गोळा झालं. कोण आलं कोण गेलं, हे काय वेगळं झालं. तळ्यावर मासे भलतेच गोळा झालं, तळ्यावर मासे भलतेच गोळा झालं. झाडा पाना फुलांना निखरून तेज आलं. कोण आलं कोण गेलं, कोण आलं कोण गेलं, हे काय वेगळं झालं. गावातलं गाढवसुद्धा जंगलात आलं, गावातलं गाढवसुद्धा जंगलात आलं. मोठ्या मोठ्या उड्या मारत हरणामागे गेलं. कोण आलं कोण गेलं, कोण आलं कोण गेलं, हे काय वेगळं झालं. हिरव्या जंगलात प्राणी पक्षी नवीनच गोळा झालं.